नमस्कार. जसं बटाटा वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो तसंच फ्लावरही वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकतो. त्यासाठी आपण फ्लावर कट करून धुवून घेतलं आहे आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. ते तापलं की त्यात फ्लावर, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून पाण्याला उकळी येईल इतपत तापवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून ते गाळून घ्यायचं. फ्लावर शिजायचं शिजवायचं नाही आहे आपल्याला. आता तो गार होतोय तोपर्यंत आपण एक दोन बटाट्याचे काप तेलात तळून घ्यायचे आहे. धुवून घ्यायचा आधी बटाटा, मग तेलात तळून घ्यायचे आहे. थोडेसे सोनेरी झाले की मग ते काढून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कढईत दोन तीन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यात एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरं टाकून ते तडतडलं की मग एक मोठा कांदा चिरून टाकायचा आहे. कांदा परतताना त्यात चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे कांदा चांगला भाजला जाईल. मग कांद्याचा रंग थोडासा बदलायला लागला की त्यात एक छोटा चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आणि ही पेस्ट वीस ते तीस सेकंद आपल्याला भाजून घ्यायची आहे. ती भाजून झाली की मग त्यात एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि तो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की त्यात हळद टाकायची आणि एक वाटी ताजा मटर टाकायचा किंवा वाटाणे टाकायचे आहे आणि ते एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे मटर परतताना. मटर परतून झाला की मग त्यात तळलेले बटाटे टाकून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हे सर्व पायरी पायरीने भाज्या टाकायच्या, म्हणजे भाजी छान मोकळी होते, चिपचिपीत होत नाही. आता त्यात उकडून घेतलेला फ्लावर टाकायचा आणि तोही परतून घ्यायचा आहे. फ्लावर आधीच शिजवून घेतल्यामुळे आणि बटाटा तळून घेतल्यामुळे भाजी चिपचिपीत होत नाही, छान व्यवस्थित मोकळी होते आणि डब्यालाही देता येते. आता त्यात आपण प्रत्येकी एक चमचा लाल तिखट, धणे पावडर आणि किचन किंग मसाला टाकला आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा गरम मसाला टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची आहे. भाजी छान हलवून झाली, मसाला छान मिक्स झाला की मग ते, ते आपल्याला झाकून दोन ते तीन मिनिटं एक छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाजीला मसाला छान मुरलेला असतो आणि छान लागते भाजी. त्याचबरोबर आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी मी गाजर, मुळा आणि लाल भोपळ्याचे पराठे केले होते त्याबरोबर डब्याला देणार आहे. त्या पराठ्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तो पराठा या भाजीबरोबर खा तुम्ही एकदा, खूप छान लागतो. हिवाळ्यात मिळणाऱ्या या सर्व भाज्यांचे पुरेपूर आस्वाद घ्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.